अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला दीर्घायुष्य मिळू दे असे मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या शनिवार. शनिवार हा हनुमानांचा, शनिदेवाचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक वार हा कुठल्या नाही कुठल्या देवाला समर्पित केलेला आहे. जसं सोमवार महादेवाला, मंगळवार हनुमानाला, गणपतीला, बुधवार गणपतीला, गुरुवार दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज, गजानन महाराज, साईबाबा, शुक्रवार तुळजाभवानी महालक्ष्मीला, तसा शनिवार जो आहे तो हनुमंताला आणि शनिदेवाला समर्पित केलेला आहे. आणि ह्या दिवशी आपण जर काही विशेष सेवा केल्या तर आपल्याला त्याचं निश्चित फळ 100% नव्हे 1000% मिळतं. बघा, आपल्या घरामध्ये दारिद्र्यता आहे, पैसा नाही आहे, खूप कष्ट करून पैसे टिकत नाही, गरिबी खूप आलेली आहे, मुलं व्यसनाधीन झालेली आहेत, नवरा व्यसनाधीन झालेला आहे, मुलगी वाईट चालीला लागलेली आहे किंवा घरामध्ये सतत भांडणं, शत्रुपीडा, वास्तुदोष, करणी बाधा, सतत काही ना काही आपल्या घरामध्ये वाईट घडत असतं. चांगलं म्हणून काही घडतच नाही, चांगलं म्हणून काही होतच नाही. अशा वेळी आपल्याला उद्या शनिवारी एक सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही आणि तुमच्या घरामध्ये समजा चांगलं आहे पण अजून तुम्हाला चांगलं पाहिजे, अजून पैसा पाहिजे, अजून चांगल्या गोष्टी मिळाव्यात, यासाठी सुद्धा तुम्ही उद्या हा उपाय करू शकता. उद्या शनिवार आहे, एक रुपयाही खर्च करायचा नाही, पण वेळ मात्र 100% तुम्हाला द्यावी लागेल, कारण वेळ फार लागतो. पण ही सेवा जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात 1000% अगदी मी खात्रीपूर्वक सांगते तुमच्या आयुष्यात बदल घडणार, तुम्ही मागितलेल्या गोष्टी मिळणारच. उद्या शनिवार आहे, सकाळी आपण आंघोळ वगैरे करायची, तुमच्या घरातलं जे काय काम आहे ते आवरा. स्त्रियांनी पुरुषांनी दादा दीदी कोणीही हा उपाय, ही पूजा करू शकता. असं याला कुठलंही बंधन नाही, फक्त विटाळ आणि सुतक असेल तर करू नये. हनुमंताला स्त्रियांनी हात लावू नये एवढंच याचं हे आहे. बाकी सगळ्या गोष्टी स्त्रिया पुरुष करू शकतात. एक हनुमंताचा फोटो घ्यायचा, तो फोटो जो आहे तो हनुमानाचा पंचमुखी फोटो असेल तर चालेल किंवा मूर्ती असेल तरी चालेल. ही मूर्ती आपण एक पाट ठेवायचा, पाटावरती लाल कापड अंथरायचा आणि त्यावरती हा फोटो ठेवायचा. त्या फोटोची तुम्ही गुलाबाचा हार घालून पूजा करायची किंवा गुलाबाचं फूल घालायचं, त्या फूल घालून पूजा करायची. अगरबत्ती आणि चमेलीचा दिवा मोठा लावायचा, जेणेकरून आपण जेवढ्या वेळ सेवा करणार आहे तेवढा वेळ तो चमेलीचा दिवा राहिला पाहिजे. एक चमेलीचं जादा तेल तुम्ही जवळ ठेवा, जसं जसं त्यामधलं तेल कमी होईल तसं तसं तुम्हाला त्यामध्ये तेल घालता येईल. तर हा चमेलीचा दिवा लावायचा आणि तुम्ही हनुमानाच्या समोर बसायचं. तुमची काय अडचण आहे ती अगदी मनापासून बोलायची. कितीही कठीण अडचण असू दे, कितीही कठीणातील कठीण तुमच्या घरात त्रास असू दे, तो तुम्हाला बोलायचा. आणि 108 वेळा हनुमान चालीसा, आणि त्या हनुमान चालीसा म्हणताना एकदा हनुमान चालीसा म्हणायची आणि 108 वेळा श्रीराम जय राम जय जय राम असं 108 वेळा एक माळ करायचं. त्यानंतर परत हनुमान चालीसा म्हणायची, एक माळ जय राम श्रीराम जय जय राम म्हणायचं. असं 108 वेळा हनुमान चालीसा आणि 108 माळा तुम्ही जय राम श्रीराम जय जय रामचा मंत्र म्हणायचा. हा उपाय तुम्हाला कमीत कमी 3 तास लागेल, 2 तास लागेल. तुमचं स्पीड असेल, तुम्हाला हनुमान चालीसा पाठ असेल तर तुमचं 1.5 तासात पण होईल, 1 तासात पण होईल. पण ज्यांचं पाठ नाही त्यांनी यूट्यूबला लावायचं, हनुमान चालीसाचं पुस्तक समोर ठेवायचं आणि ते ऐकत ऐकत इकडं म्हटला तरी चालेल, तुम्हाला ते पाठ होऊन जाईल. हे करत असताना तुम्ही हनुमान चालीसा 108 वेळा म्हणत असताना मध्ये प्रत्येक हनुमान चालीसा झाली की 108 म्हणायची, 108 वेळा श्रीराम जय राम जय जय रामचा मंत्र म्हणायचा आहे. हे म्हणेपर्यंत 108 वेळा म्हणेपर्यंत तुम्ही चमेलीचा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुमचं 108 वेळा हनुमान चालीसा आणि 108 माळा श्रीराम जय राम जय जय रामचा मंत्र झाला की हा फोटो काढून ठेवायचा. ते फुल गुलाबाचं जे आहे हार आहे तो तुम्ही तिजोरीमध्ये ठेवायचा. चमेलीचा दिवा प्रज्वलित जोपर्यंत आहे तोपर्यंत ठेवायचा, ज्यावेळेला शांत होईल त्यावेळेला उचलून तुम्ही ठेवायचा. तर अशा पद्धतीनं तुम्ही प्रत्येक शनिवारी करा. एकदाच केला तरी तुम्हाला 100% नव्हे 1000% फरक पडेल, हे मी 2-3दा सांगितलेलं आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, तुमच्या आयुष्यात बदल होणारच. हे केल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदाच होणार. आपल्याला बघा, गुरुचरित्राचं पारायण जेव्हा आपण 7 दिवसाचं करायला बसतो तेव्हा कमीत कमी 1.5-2 तास बसतो. तर हनुमान चालीसा जर तुम्ही म्हटली तर तुमच्या आयुष्यात नक्कीच 2 तास जर तुम्ही हे हनुमान चालीसा केला तर तुमच्या आयुष्यात फरक पडेल, हे मी निश्चित सांगते. आणि हा उपाय तुम्ही प्रत्येक शनिवारी करा किंवा उद्या एक वेळ जरी केला तरी चालेल. प्रत्येक शनिवारी जर तुम्ही करत राहिला तर तुमच्या आयुष्याचं सोनंच होईल हे निश्चित. कारण हनुमानासारखा जो आशीर्वाद देणारा, जो ब्रह्मांडातला देव सगळ्यात महत्त्वाचा आहे तो हनुमान आहे. आणि हनुमानाची सेवा मनापासून केला तर निश्चित तुम्हाला हनुमान फळ देतील. हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे व्हिडिओ, सेवा, उपाय, तोडगे तुम्हाला कळतील. त्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या अडचणी, दुःख, संकट, गरिबी, दरिद्रता सगळं निघून जाईल. तुम्ही जर कुठे तुमच्या घरातल्या अडचणी विचारायला गेला भटजीला, गुरुजींना, तर तुम्हाला हजारो रुपये खर्च करून उपाय सांगतात, त्यापेक्षा हे छोटे छोटे माझे उपाय जे आहेत ते तुम्ही करा, हे निश्चित तुम्हाला फलदायी ठरतील एवढं मी 100% सांगते. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.